हॅलो, नमस्कार. मी रोहिणी. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? आज रविवार, सर्वांना घरी सुट्टीच होती. आज मला शाबू बटाट्याच्या चकल्या बनवायच्या होत्या, म्हणून मी आज लवकर उठले होते. घरातले सर्वजण अजून झोपलेले होते. मग मी किचनमधलं आवरून बटाटे शिजवून घेतले, आंघोळ केली, देवपूजा करून घेतले आणि मग एकटीसाठी चहा बनवून घेतला. चहा पिऊन झाल्यावर लगेच बटाटे सोलून घेतले. बटाटे सोलेपर्यंतच घरातले सर्वजण उठले होते. मग सर्वांसाठीच नाश्ता ब नाश्त्याचं बनवलं. नाश्त्यामध्ये आज पोहे बनवले होते. माझ्या मोठ्या मोठ्या मुलांचे पण पेपर चालू आहेत दहावीचे, त्याला पण लॅबला जायचं होतं अभ्यासासाठी. मग सर्वांनीच नाश्ता करून घेतला. सर्वांसोबत नाश्ता करून झाल्यावर मग नंतर पुढच्या तयारीला लागली मी. बटाटे बटाटे खिसून घेतले. बटाटे बारीक खिसणीनेच खिसायचे, म्हणजे गा मध्ये गाठ राहत नाही आणि सोऱ्यांमधून पण छान पडतं. बटाटे खिसून झाल्यावर शाबू रात्रीच भिजत घातला होता, एक किलो शाबू होता. मग शाबू वाफवून घेतला गरम पाण्यात. शाबू वाफवून झाल्यावर हिरवी मिरचीची पेस्ट केली. हिरवी मिरचीची पेस्ट, चवीपुरतं मीठ, वाफवलेला शाबू टाकून मस्त गोळा बनवून घेतला. मदतीसाठी माझी मैत्रीण पण आली होती. मग दोघींनी वर टेरेसवर जाऊन चकल्या बनवल्या. सकाळचे दहा वाजले होते, पण ऊन खूप लागत होतं. पण दोघींनी चकल्या बनवून घेतल्या. खूप छान झाल्या चकल्या. चार किलो बटाटे, एक किलो शाबू असं प्रमाण होतं. पाच किलो म्हणजे पाच किलो पाच किलोच्या चकल्या भरपूर झाल्या होत्या. बघा तुम्ही पण बनवून बघा, ट्राय करा, खूप छान झाल्या होत्या पाच किलोच्या चकल्या. मग भांडे भरपूर पडले होते. सकाळी नाश्त्यापासूनचे भांडे होते. नाश्ता करून मी लगेच वर गेल्यामुळं भांडे तसेच राहिले होते. आ कपडे द कपडे तेवढं मशीनला लावले होते. मग आल्यावर फरशी पुसून घेतली आधी, मग सर्व भांडे घासले. सोरे आधी घासून बाजूला ठेवले होते. मग बाकीचे सर्व भांडे घासून घेतले. रविवारचा दिवस म्हणल्यावर दिवस अख्खा दिवस आपला कामातच जातो. पण घरी सर्वजण असतात, त्याच्यामुळे उशीर पण होतो. छान वाटतं मग सर्वजण घरी असले की गप्पा गोष्टीत पण वेळ जात जातो जास्त. मग नंतर बाहेर गेलो. मला छोटा कुकर घ्यायचा होता तीन लिटरचा. आधी होता माझ्याकडे पाच लिटरचा, पण मला तीन लिटरचा कुकर हवा होता छोटा डेली यूजसाठी. मग कुकर घेतला. मग स्टीलची कढई पण पाहिली, पण कढई खूप आवडली नाही म्हणून नाही घेतली. खूप जाड होती कढई.
आम्ही तिकडं भांडे बघ पाहत होतो आणि मुलाचं इकडे लॅपटॉपवर गे गेम चालू होतं. मग त्याला आवाज आवाज दिला. मग घरी आलो. मग घरी आल्यावर म मूवीचा प्लॅन ठरला. दिवसभराचं तर तिकीट भेटलंच नव्हतं आम्हाला. मग संध्याकाळी अकराचं तिकीट भेटलं. अकराच्या शोला गेलो. मग माझ्या दोन बहिणी होत्या, जीजू, त्यांचे मुलं. माझा एकच मुलगा आला होता, दहावीला असल्यामुळे तो नाही आला, त्याचे पेपर चालू असल्यामुळं. मग सर्वांनी फोटो काढले. मग नंतर मूवी बघायला गेलो. काही क्षण पाहून अंगावर काटा आला आणि रडू कोसळलं. माझ्या शंभूराजांनी कसं कसं चाळीस दिवस सहन केलं. जीव गेला पण धर्म नाही सोडला. खूप छान मूवी आहे, सर्वांनी नक्की पाहावा एकदा तरी. छावा पिक्चर बघून एवढं कळलं की आपलेच आपल्याला सोडून निघून जातात. नाहीतर माझा राजा तेव्हा नीट असता, तेव्हाची परिस्थिती काहीतरी वेगळीच असते. मूवी खूप छान आहे, बघा सर्वांनी एकदा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी आहे.